इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
जागतिक आरोग्य संघटनेनं मंकीपॉक्स ही जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे. डब्ल्यू एच ओने याबाबत आरोग्य आणीबाणी घोषित करण्याची ही दुसरी वेळ आली आहे. यापूर्वी आफ्रिकेत त्याचा प्रसार झाला होता आणि आता युरोपातील काही देशांमध्येही याची लागण सुरू आहे. चिकनपॉक्स आणि स्मॉलपॉक्स कुटुंबातील देखील आहे, जो एका माणसाकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित होतो. सध्या तो कोविडसारखा हवेत पसरत नाही, ही दिलासादायक बाब आहे. असं असूनही घाबरून न जाता सर्वांनी सतर्क राहावं, स्वच्छतेकडे लक्ष देणं, बहुतेक प्रकरणातील तो स्वतःच बरा होतो असं डब्ल्यू एच ओने म्हटलं आहे. आणि आजपर्यंत भारतात या विषाणूचा एकही रुग्ण आढळलेला नाही, ही भारतीयांसाठी एक चांगली बातमी आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.